आपल्याकडे सिक्स क्वेश्चन आहे, थोडा वेगळा आहे सिक्स क्वेश्चन. ह्यामध्ये काही स्टेप्स आपल्याला ऍड करावे लागणार आहेत. काय करायचं ते सांगतो तुम्हाला. क्वेश्चन दिसताना थोडासा कठीण दिसेल, पण कठीण नाहीये, आपण त्याला सोपं करणार आहोत. कसं करायचं सांगतो. इथे एक्सचा कोएफिशियंट आहे वन अपॉन थ्री, दुसऱ्या इक्वेशन मध्ये एक्सचा कोएफिशियंट आहे टू, त्यानंतर वायचा कोएफिशियंट आहे वन आणि दुसऱ्या इक्वेशन मध्ये वायचा कोएफिशियंट आहे वन अपॉन फोर. सो आपण इक्वेशन्स लिहून घेऊया. फर्स्ट इक्वेशन आहे, फर्स्ट इक्वेशनला आपण काय करायचंय, डिनॉमिनेटर इथे सुद्धा थ्री आहे, इथे सुद्धा थ्री आहे, ह्या पूर्ण इक्वेशनला थ्री ने आपण मल्टिप्लाय करायचंय. सो पहिले इक्वेशन मिळेल three into one upon three x plus three into y plus sorry equal to three into ten upon three. So three three cancel, three y three three cancel. So equation काय मिळेल, x plus three y is equal to ten, equation number one. हे इक्वेशन वन आपल्याला मिळालं, अगदी सोप्या भाषेमध्ये आपल्याला इक्वेशन मिळालं. Number two, two x plus one upon four y is equal to eleven upon four आहे. सो इथे सुद्धा डिनॉमिनेटर ह्या ठिकाणी फोर आहे, इथे सुद्धा फोर आहे. सो पूर्ण इक्वेशनला आपण फोर ने मल्टिप्लाय करूया आणि नवीन इक्वेशन तयार करूया. जसं हे आपण नवीन इक्वेशन तयार केलंय तसंच ह्याचं सुद्धा एक नवीन इक्वेशन तयार करूया. त्याला आपण फोर ने मल्टिप्लाय करायचंय. Four into two x plus four into one upon four y is equal to four into eleven upon four. So four into two, that is eight two x, uh, eight x plus four four cancel, y four four cancel, eleven. Equation number two. आता आपल्याकडे काय आहे, ह्या इक्वेशन मध्ये आणि ह्या इक्वेशन मध्ये कोणतेच व्हेरिएबलचे कोइफिशियंट सेम नाही आहेत. सो कुठला तरी एक व्हेरिएबल त्याचे आपल्याला कोइफिशियंट सेम करायचे. आपण करूया इकडे ह्या सेकंड इक्वेशनला थ्री ने मल्टिप्लाय करूया, म्हणजे फर्स्ट इक्वेशन मधला थ्री वाय आणि सेकंड इक्वेशन मध्ये सुद्धा आपल्याला थ्री वाय मिळेल. ठीक आहे, तुम्ही ह्या फर्स्ट इक्वेशनला एट ने सुद्धा मल्टिप्लाय करू शकता, एट एक्स, आणि इथे सुद्धा आपल्याला एट एक्स मिळू शकतो. सो दोन्ही आपल्याकडे मार्ग आहेत, त्यातला एक मार्ग आपण घेऊया. So multiplying equation one or equation two by three. So three into eight x plus y is equal to eleven. So twenty-four x plus three y is equal to eleven into three, that is thirty-three. Equation number three. Now solving Equation one and equation three. So equation one आपल्याकडे आहे x plus three y is equal to ten. Equation three आहे twenty four x plus three y equal to thirty three. So दुसऱ्या इक्वेशन मध्ये आपण साईन चेंज करूया. दुसऱ्या इक्वेशन मधले इथे ट्वेंटी फोरचं प्लस आहे ते मायनस घेऊ, थ्री वायचं प्लस आहे ते मायनस घेऊ, थर्टी थ्रीचं प्लस आहे ते पण मायनस घेऊ. आता आपण सॉल्व्ह करू शकतो. X minus twenty four x that is minus twenty three x, three minus three that is three y minus three y हे कॅन्सल होणार आहे कारण नवीन साईन नुसार कॅन्सल होतील. Ten minus thirty three that is minus twenty three. So x is equal to हा एक्स जागेवर राहील, मायनस ट्वेंटी थ्री ह्या मायनस ट्वेंटी थ्रीला डिवाइड होणार आहेत, minus twenty three. So x is equal to one, minus minus सुद्धा कॅन्सल होणार आहे, एक्स वन मिळेल. Put in equation one. So equation one आपल्याकडे आहे x plus three y is equal to ten. So आपल्याकडे एक्स ची व्हॅल्यू आहे one plus three y is equal to ten. हा वन राईट साईडला घेऊन चला, three y is equal to ten minus one, then y is equal to ten minus one is nine. हा थ्री इथे डिवाइड होईल राईट साईडला, so y is equal to three. आपल्याला दोन्ही व्हेरिएबल्स मिळालेले आहेत, <clears throat> x and y. Next question number बघूया आपण, नंबर सेवन आपण बघणार आहोत.